नमस्कार, मी अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले. आज बघितलं तर सगळीकडे हळूहळू पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस सुद्धा बारीक चालू झालेला आहे. आता या विषयामध्ये काय होतं की जनावरांच्या गोठ्यातला बॅक्टेरिया वाढतो आणि मासे असेल, मच्छर असतील, डास असतील, ह्या सगळ्यांची पैदास होते आणि एकंदरीत बघितलं तर जनावराला पण खूप त्रास होतो. आणि मग मच्छर माशी चावल्यामुळं एक एक वेळेला जनावरांना थायलेरिया पण होतो आणि त्याचबरोबर गाईच्या गोठ्यातलं मस्टॅटीचं प्रमाण वाढत जातं. हे म्हशीमध्ये पण लागू पडतं आणि गाईमध्ये पण लागू पडतं. आणि मग एकंदरीत काय होतं, म्हणजे हजारो रुपये आपण तिथं लावतो, मग त्या सडाची गॅरंटी राहत नाही. मग यासाठी आपण काय करायचं आहे, आपल्याकडे जे आता सध्या जे तुमच्याकडे आहे त्या मिल्किंग मशीनची काळजी कशी घ्यायची. सगळ्यात महत्वाचं काय की जी पाईप आहे त्या पाईपामध्ये कुठं व्हॅक्यूम जातो का बघायचं, कारण प्रॉपर मशीननं तयार केलेला व्हॅक्यूम हा प्रॉपर तिथंपर्यंत मिळाला पाहिजे ह्या मशीनपर्यंत. म्हणजे उदाहरणार्थ काय, गाईचं धार काढायचं आहे तर 44 ते 45 kPa तिथं व्हॅक्यूम तो खेचला पाहिजे आणि म्हशीमध्ये काम करायचं असेल तर 49-50च्या दरम्यान तो व्हॅक्यूम खेचला पाहिजे, तरच प्रॉपर ते सगळं 7 मिनिटाच्या आत ते दूध निघणार आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही ती एक बारकाव्यानं व्हॉल कुठं लिकेज आहेत काय, व्हॉल कुठं लूज झालेत काय, तर ते आवळावं लागतं. 2 नंबरला या गोट्यातल्या ह्या जनावरांची धार काढताना हे मिल्किंग मशीन मध्ये काय करायचं, तुमची स्वच्छता अतिशय महत्वाची आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. हे रबर काढून किंवा ह्या गोष्टी सगळ्या बरोबर प्रॉपर केल्या तर मस्टॅटीसारखा आजार किंवा दूध खराब होणार नाही. काय होतं, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या विक्रीला जनावराचं दूध तुम्ही ठेवताय त्यावेळेला तुमच्या ग्राहक एक मोठ्या विश्वासानं तुमचं दूध ते खरेदी करत असतो आणि त्याची घरातली मुलं बाळं पण ते खात असतात. तर ते दूध भांड्यातल्या भांड्यात सडू नये किंवा नासू नये यासाठी तुमचं मिल्किंग मशीन स्वच्छ असणं अतिशय महत्वाचं आहे. याच्यामध्ये म्हणजे त्याला आपण पल्सरेटर जो असतो, जो पल्स टाकतो की एका मिनिटाला जवळजवळ दर सेकंदाला एक 60 ठोके मारतो, तर तिथं सुद्धा ऑइलिंग वगैरे तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे. पाईप तुमच्या काळ्या पडल्या असतील तर त्या 100% बदला. आता अशा पद्धतीचं आता या आठवड्याभरामध्ये ही बदलावी लागणार आहे, कारण दूध दिसलं पाहिजे. ही लालसर जर पाईप होत असेल तर अशा पद्धतीचं ही पाईप बदलावी लागते, कारण हे आता व्हॅक्यूमचा विषय आहे म्हणून हे चालतं, पण दूध ओढणारी जी काय पाईप आहे हे कंपनीनं दिलेल्या नियमानुसार ही दर 4-6 महिन्यातनं एकदा तुम्ही हे बदलली पाहिजे, कारण याच्यामध्ये बॅक्टेरिया काउंट खूप असतो. जो बाऊल असतो हा स्वच्छता करणं किंवा बाऊलची ह्या देखभाल करणं हे पण अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे सगळ्यात महत्वाचं काय, हे लायनर आहेत आणि हा क्लस्टर आहे. तर ह्या क्लस्टर आणि ह्या लायनरमध्ये तुम्ही जर असं बघा की ह्या लायनरचं वजन म्हणजे ह्या क्लस्टरचं वजन जे आहे ते 2 किलो 600 ग्रॅमच्या दरम्यान असतं. आता हे जे काय लायनर आहेत ह्या लायनरमध्ये आता आमच्या कार्यकर्त्याने काढलेलं आहे, इथं जर साईडला जर बघितलं तर इथं घाण असते, तर इथं आपल्या इथं घाण काय दिसत नाही, कारण आम्ही त्या पद्धतीने स्वच्छता करतो, पण मस्टॅटीचं प्रमाण आपल्याकडे या ठिकाणी कमी आहे. दुसरी गोष्ट आहे, हे लायनर किती काम करतात, तर कमीत कमी हे 6 महिने वर्षातनं तुम्ही 2 वेळा हे बदललं पाहिजे, कारण 10-15 गाईच्या गोठ्यामध्ये 10 गाई जर कायमच्या स्वरूपाच्या असतील तर रोज कमीत कमी सकाळी 100 आणि संध्याकाळी 100 जर 200 लिटर दूध धरलं किंवा 175 धरलं तर हे रोजच्या 175-200 लिटरनं महिन्याचं 6000 लिटर होतं आणि 6 महिन्याचं जवळजवळ 36 ते 40 हजारच्या दरम्यान लिटर होतं. तर हे दर 6 महिन्याला हे बदलणं गरजेचं आहे. हे अशा या हे काय होतं, प्रत्येक वेळेला मालकाला सांगणं आणि त्या मालकांना टाळाटाळ करणं, मग कामगार काय करतात, काहीतरी आपला जुगाड काहीतरी नियोजन करतात, असं रबर वगैरे बांधणं हे चुकीचं आहे. याच्यामुळे काय होतं, प्रॉपर त्या गाईच्या दुधातलं दूध निघत नाही, म्हणजे त्या सडातलं किंवा कासेतलं. त्यामुळं दूध राहिलं तर ते शेवटला दूध काढावं लागतं किंवा मस्टॅटिस नावाचा आजार होतो. हे चुकीचं आहे. हे प्रत्येक वेळेला दर 4-6 महिन्यानंतर हे जे बारकाव्यानं, कारण वर्किंग होतं, हे असं दाबादाबी करून काय होतं, हे कट होतात आणि कट झाल्यावर व्हॅक्यूम गेला की तुमचं दूध त्या ताकदीनं निघत नाही. संकल्पनाच अशी आहे की लहान वासरू जसं आपल्या आईला दूध पितं त्याच पद्धतीनं हे काम करत असतं. जेवढं रेडका वासराच्या तोंडात हवा तयार होते तेवढंच हे मशीन तयार करतं. म्हणजे इतकी टेक्नॉलॉजी चांगली या कंपनीने तयार केलेली आहे. दुसरी गोष्ट आहे, हे लायनर आता बदलायचे आहेत. हे लायनर आम्ही आता जवळजवळ 4-5 महिने झालं तरी सुद्धा आपल्याला 30-35 हजार लिटर दूध निघाले. आता हे कसं काढायचं आहे थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की प्रत्येक वेळेला मिस्त्री अजिबात चालणार नाही. तर हे आता दोन काढलेले आहेत. हे ह्या पद्धतीनं एक चांगल्या मार्तुलनं ह्या पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. निघाले, ह्या पद्धतीने हे काढून ठेवायचे. आता हे लहान लहान ह्या ट्यूब आहेत, हे व्हॅक्यूम आत ओढणं बाहेर ओढणं आत ओढणं बाहेर ओढणं हे सगळं चालू असतं. तर हे क्लस्टरमध्ये हे तुम्ही त्या पद्धतीनं हे सगळं काढून ठेवा. आता हा क्लस्टरचा एक रिकामा पार्ट तयार झाला. आता ह्यातले कसं काढायचं, तर याच्यामध्ये ह्या पायपा सगळ्या ह्या हे काढून ठेवायच्या. पकाना हे काढा, या तुम्ही वरच्या वरच्या बारक्या बारक्या काढा. आता हा कसा असतं, हा स्टड आहे, हे बघा 1 2 आणि 3 हे एका लाईन मध्ये सरळ राहिले पाहिजेत. 1 2 आणि 3. आता आपल्याला हे काढायचं आहे. काढायचं झालं तर हा पार्ट आहे आत दाबायचा, झालं निघालं. हे कुणी काढू शकता तुम्ही, याला फार हे नाही आहे. आणि हे काढायचं झालं संपलं. हे बारकाव्यानं बघायला लागतं. आणि गाईच्या गोट्या जर मोठ्या मोठ्या गोट्यामध्ये जर मस्टॅटीचं प्रमाण वाढलं तर पहिला लायनरकडे लक्ष द्या. ते लायनर बरोबर ते प्रेस व्हायला लागलेत काय, किंवा दूध जर राहत असेल शिल्लक तर निश्चितपणानं तुमच्या त्या गायींना मस्टॅटिस होणार. तर ह्यासाठी तुम्ही एक काम करायचं आहे की लायनर 6-6 महिन्याच्या दरम्यान हे बदलायचे आहेत. हे मेंटेनन्स अतिशय महत्वाचे आहे, कारण याच्यावरतीच ठरतं तुमचं दूध. आणि सगळ्यात महत्वाचं काय, प्रॉपर तुम्ही मालक लोकांनी जर काम व्यवस्थित केलं किंवा याच्याकडे मशिनरीकडे लक्ष दिलं तर हे चांगलं काम करणार आहे, नाहीतर दूध सुद्धा अजिबात निघणार नाही. आता हा पार्ट बसवायचा आहे तर लक्षात ठेवायचा, हा पॉइंट आणि हा पॉइंट अतिशय महत्वाचा आहे. आता पहिल्यांदा हे बसवून घेऊया. आता हे बरोबर बसलेलं आहे, कसं असू दे, पण हा पार्ट जो आहे, हा स्टड, हा स्टड आणि हा स्टड हे पुढं वाढायचं आहे. झालं बसलं. 1 2 3 हे एका सरळ रेषेमध्ये हे बसायला पाहिजे. हा विषय झाला एक. आता ह्याला बारकी ट्यूब टाकूया.
त्या नव्या नव्या ट्यूब आहेत, ही नवी ट्यूब ह्याला टाकायची. ही आता तयार झालं. हे आता प्रत्येक क्लस्टर तुम्ही या पद्धतीने जोडा. इथंच बसा, तुम्ही जोडायला चालू करा, मी ही जोडतो. आता हा दुसरा पार्ट आहे. हे 1, 2 आणि हे 3. हे तुम्ही हे लक्षात ठेवायचं की हे 3 स्टड एका लाईनला आलं पाहिजे. मिल्किंग मशीन बरोबर कुट्टी मशीन सुद्धा देखभाल अतिशय महत्वाची आहे, कारण कुट्टी मशीन सुद्धा दर आठवड्याला ते त्याची पाती लावली पाहिजे. त्याचबरोबर त्याला ग्रेसिंग केलं पाहिजे, ऑइलिंग केलं पाहिजे, कामगारांना चांगलं लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यापेक्षा मालकांना पण चांगलं लक्ष दिलं पाहिजे. नुसती पळापळीची कामं जर झाली तर ते जनावर पण चारा चांगला खाणार नाही. चारा भिजला की त्याच्या भिजू नये म्हणून त्याच्यावर काहीतरी टाकायला लागते, त्याच्यावर ताडपदरी वगैरे सगळं असं आणायला पाहिजे किंवा टाकायला पाहिजे, कारण चारा मऊ झाला की ते चोथलत आहे, त्यामुळं कामगार पण नाराज त्या ठिकाणी होतो. हे सगळं बारकावे आहे गोठ्यातलं, हे सगळं आपलं त्या मालकानं बघणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, या पद्धतीनं ही जनावरांची काळजी किंवा ह्या मशीनची काळजी ही घेणं अतिशय गरजेचं आहे. आता हे चारी चारी हे सगळे क्लस्टर तयार झाले. आता ह्या छोट्या छोट्या पाईप सुद्धा या ज्या हवा सोडण्याचं आणि आत घेण्याचं जे काम करणार आहेत, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे की हे बारकाव्याने हे बघणं आणि याचं हे सगळं जोडणं फार गरजेचं आहे. आता एक क्लस्टर सगळं जोडून तयार झालेलं आहे, धुतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ज्या ठिकाणी व्हॅक्यूम येणार आहे तर अशा ह्या पद्धतीनं हे सगळं आता लायनर, आता हे बरोबर 6 महिने चालणार जवळजवळ. आता हे लायनर जे बदललेले आहेत, हे रबर बदललेले आहेत, हे प्रेसिंग करायचं काम करतं आणि जोरात काम करतं. आणि जे 7 मिनिटाच्या आत म्हणजे 5.5 मोठ्या मोठ्या चांगल्या धार मोठ्या असणाऱ्या आणि हलक्या गाईला जवळजवळ सांगायचं झालं तर 5.5 ते 6 मिनिटाच्या आत, म्हणजे शास्त्रानुसार जो तयार झालेला जो पाना असतो, ज्याला आपण गाय पानवली म्हणतो किंवा म्हैस पानवली म्हणतो, तर ते 7 मिनिटाच्या आत हे काढायचं काम ही लायनर किंवा ही सिस्टम करते. यासाठी व्हॉल कुठे लिकेज आहेत का बघणे, 2 नंबरला दर 6 महिन्याला लायनर आणि या ट्यूबा लहान लहान छोट्या पाईप्स आहेत ह्या बदलणे, याची काळजी घेणे. इथं ऑइल पण असतं, हे ऑइल वगैरे बदलायचं. आणि ह्या पाईपा सुद्धा 4-5 महिन्याला ह्या पिवळसर पडायला लागल्या की हे बदलून घेत चला, कारण इथं बॅक्टेरिया काउंट वाढतो आणि याच्यामुळे दूध खराब होणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी ह्या होणं. सगळ्यात महत्वाचं काय, हे बारकावे गोठ्यात तुमच्या जर असतील तरच तुमच्या गोठ्यातलं रोगराई, आजार किंवा जे काम असेल ते सोपं होईल, नाहीतर दुर्लक्ष असेल 100% हा व्यवसाय थोडासा म्हणजे अडचणीचा वाटायला चालू होईल. तर पशुपालक मित्रांनो, कसं वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा. तुम्हाला अशाच पद्धतीची माहिती इथून पुढे देण्यात येईल. धन्यवाद.